राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं आहे स्वागत आणि आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. चला तर मग वाट कसली बघताय, एक काळी कढई घ्या, त्यामध्ये तेल टाका, तेलामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा सर्र दिशी टाका, असा आवाज आला पाहिजे बरं का, आणि परता मस्तपैकी परतून झाल्यावर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं बरं का, म्हणजे कांदा कसा गुलाबी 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 होतो आणि चांगला भाजला जातो. त्यानंतर परत परतायचं आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर चिरायची बरं का. टोमॅटो टाकायचं आणि मस्तपैकी फ्राय करायचं आणि त्यामध्ये चवीनुसार झणझणीत आपली चटणी टाकायची, काळी चटणी बरं का. आणि अशी चटणी टाकल्यावर मस्तपैकी फ्राय करायचं करायचं करायचं. जेव्हा आपल्याला तेल सुटले असं दिसेल त्यामध्ये कचाकच अंडी फोडायची पाच सहा आणि टाकायची आणि त्यावर टाकायचं कोथिंबीर, अगदी लुसलुशीत गावरान, आणि चांगलं परतायचं परतायचं परतायचं, एक्स्ट्रा करायचं बरं का. कुणी वास काढत आलं घरी तर त्याला पण दिलं पाहिजे नाही का, म्हणून मस्तपैकी भरपूर बनवायची. आणि त्यानंतर बघा असं दिसल, असं दिसलं की चांगलं अजून परतून घ्यायचं बारीक गॅसवर आणि त्यामध्ये मग पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं लपथप पाहिजे तसं पाणी टाकायचं बरं का, आणि ते करायचं बरं का. आणि असं रट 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 उकळल्यावर ही झाली भुर्जी रेडी. मग चला खाऊया.